तेल्हारा तालुक्यातील पंचगव्हाण येथे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. सर्वप्रथम ग्रामपंचायत उबारखेड, खेल देशपांडे, पोलीस चौकी, प्राथमिक आरोग्य केंद्र, भारत विद्यालय पंचगव्हाण तसेच जिल्हा परिषद मराठी शाळा वार्षिक स्नेह संमेलन आयोजित करण्यात आले होते. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक व देशभक्तीपर कार्यक्रमाने वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले होते. याप्रसंगी गावच्या सरपंच अफरोजा बी यासीन, उपसरपंच सुनंदा गवारगुरू, ग्रामसेवक मंडासे, तलाठी डोंगरे, मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल मोरे, अनिल भाकरे, गणेश पानझाडे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संघपाल गवारगुरू, पंचगव्हाण.